बंद वार्ता न्यूज सर्वसामान्य जनतेचा हक्काचा आवाज बाळासाहेब ठाकरे सांगोला उपसा सिंचन योजनेचा आज मंत्रिमंडळ बैठकीमध्ये आठशे चौऱ्याऐंशी कोटी रुपयांना मंजुरी दिली सातत्याने त्या भागातल्या जनतेच्या सेवेसाठी जनतेचे पाण्याची गरज भागवण्यासाठी स्थानिक आमदार शहाजी बापू पाटील यांचा सातत्याने पाठपुरावा आणि खासदार रणजित सिंग नाईक निंबाळ यांचा पाठपुरावा या सगळ्यांनी मिळून सातत्याने या योजनेसाठी नागरिकांच्या पाण्यासाठी सातत्याने पाठपुरावा केला आणि आज त्या अतिशय मोठ्या योजनेला सुधारित प्रशासकीय मान्यता देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे मी तमाम त्या भागातल्या जनतेला मनापासून शुभेच्छा देतो आणि दोन आमदार आणि खासदार दोघांचे अभिनंदन खूप खूप धन्यवाद आज आपल्या चार वर्षाच्या कष्टाला यश मिळालं सागोरा तालुक्याच्या तमाम जनतेचा दुष्काळ घालवण्यासाठी आपण जे कष्ट केले त्याबद्दल तालुक्याच्या जनतेच्या वतीने आपला आभार मानतो खूप खूप अभिनंदन खूप खूप अभिनंदन तुमचे कष्ट तुमचे आधार पण म्हणजे गुडघ्याचा त्रास त्यातनं तुम्ही ह्यातनं ही योजना मार्गे लावायला आम्ही भगीरथ प्रश्न केले आपल्या भागातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी गंधवर्ता न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा